गेली दोन वर्ष झालं उल्हासनगर महानगरपालिकेमधील जे नगरसेवक होते त्यांचा जो कार्यकाळ संपलेला असल्यामुळे अनेक योजना ज्या आहेत किंवा नागरिकांच्या ज्या काही सुविधा सुखसुविधा आहेत त्याच्यावरती पूर्णपणे अंकुश कोणाचाच नसल्यामुळे प्रशासकीय आणि फक्त प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचं राज्य चालू आहे. त्यामुळे उल्हासनगर शहरामधील जे काही प्रकार घडत आहेत किंवा अजूनपर्यंत नागरिकांना सुविधा भेटत नाही याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उल्हासनगरचे धनंजय बोडारे आणि त्यांच्या सहकारी पद पदाधिकारी यांनी आयुक्त यांची भेट घेतली आणि जो काही प्रकार चाललेला आहे त्याबद्दल त्यांनी चर्चा केली आणि सोबतच त्यांनी डान्स बार ह्याचा हा जो प्रकार आहे तो देखील घेतला. सोबतच त्यांनी सांगितलं की गेल्या निवडणुकीच्या आधी ज्या महिलांना शिलाई मशीन आणि घरघंटी अजूनपर्यंत देण्यात आलेली नाही त्याचं वाटप कधी होणार आहे ते वाटप करावं आणि जो महिला वर्ग आहे त्यांना एक शिथिलता द्यावी किंवा त्यांना ती आनंदाची बातमी देखील द्यावी, कारण की महिला वर्ग निवडणुकीपासून ते आत्तापर्यंत वाटच पाहत आहेत की त्यांना शिलाई मशीन आणि घरघंटी कधी मिळणार आहे. कारण की त्यांनी असा आरोप देखील केला आहे की काही लोकांना छुप्या प्रकारे उल्हासनगर शहरातील काही नेते मंडळी ज्या राजकीय मंडळांनी काही छुप्या प्रकारे शिलाई मशीन आणि घरघंटी दिलेली आहे त्या भागात ते जाणार नाहीत, परंतु आता ज्यांची नावं आहेत ते खरंच लाभार्थी आहेत त्यांना त्या मशीन आणि घरघंटी द्यावी अशी त्यांनी विनंती देखील केलेली आहे.
एकंदर काय विषय?
तसे विषय उल्हासनगरमध्ये भरपूर आहेत, पण सगळेच विषय घ्यायला म्हटलं तर मग सगळा सावळा गोंधळ होईल. गेल्या अडीच वर्षापासून या ठिकाणी फक्त प्रशासन आणि प्रशासनच आहे, कोणतेही नगरसेवक नाही. उल्हासनगरमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त प्रशासकीय राजवटच चालू आहे. त्यामुळं प्रशासनाकडून ज्या सोयीसुविधा अपेक्षित आहेत त्या तर मिळत नाहीतच, परंतु सगळं खाजगीकरण चाललेलं आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे आज आमचे राज आसरोडकर बाहेर खाजगीकरणाच्या विरोधात बसलेले आहेत. श अभियंता, डॉक्टर्स, अगदी वॉटर सप्लायचे सगळे वालमनपासून सगळेचे सगळे हे कॉन्ट्रॅक्टवर घेतलेले आहेत. उद्या पाणी बंद झालं आणि हे कॉन्ट्रॅक्टवाले जर काढले गेले तर ते लोकांना पाणी म्हणजे वाल समजणार पुढची अवस्था असणार आहे. कोणत्या लाईनी कुठे गेल्या, कुठल्या लाईनचा वाल खोलला तर अशी या महानगरपालिकेची अवस्था आहे. सुदैवाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक पुण्यामध्ये घटना घडल्यानंतर डान्स बार आणि लॉजिंग बोर्डिंगचे बेकायदेशीर तोडण्यासाठी कारवाई करण्यासाठी सर्व महापालिकांना आदेश दिले. महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकेमध्ये अक्षरशः भुईसपाट डान्स बार झाले, जे अवैधरित्या चालले होते, इलिगल चालले होते. पण आमच्या उल्हासनगरवासियांचं दुर्दैव की त्या ज्या पद्धतीनं मुलुंड चेक नाक्यावर डान्स बार होते त्याच पद्धतीचं श्रीराम टॉकीच्या तिथं श्रीराम चौकावर नाव श्रीराम आहे, पण त्या ठिकाणी फक्त डान्स बारच डान्स बारच आहे आणि त्या ठिकाणी आजतागायत ती कारवाई झाली नाही.
रात्री सहा सहा वाजेपर्यंत, पाच पाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी अवैधरित्या डान्स बार बारबाला नाचवल्या जातात. पोलीस प्रशासन तिकडं बघत नाही, महापालिका प्रशासन बघत नाही. मागचे आयुक्त सुधाकर शिंदे असताना त्यांनी सगळे बंद केले होते आणि तोडले होते. पुन्हा त्याच धडाक्याने तिथं सुरू आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला डावलून सुद्धा आज महापालिकेने त्यांच्यावर कारवाई केली नाही. ती कारवाई करत नाही म्हणून आम्ही हे सर्व शिष्टमंडळ शिवसेनेचे आमचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, उपशहर प्रमुख शिवाजी जावळे, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, आमचे राजनजी वेळकर, शेखर यादव, विभाग प्रमुख सुरेश पाटील सर्वच आणि युवा सेनेचे फुंदे आयुक्तांना भेटलो. त्याच्या कानावर टाकलं की बरोबर नाही, उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी टाइमपास करतायत.
श्रीराम चौकावर आपण दोन डान्स बारवर कारवाई केलेली आहे जे सी बीच्या सहाय्याने.
ती तकलादू कारवाई वाटते, ती वाटत नाही. मी सांगितलं शंभर फुटावर किंवा दीडशे फुटावर असेल सत्यम बार भुईसपाट केलेलं आहे आणि इथं कारवाई झाली ती अगदी तात्पुरती झालेली आहे. ज्या गोष्टीमुळं या समाजाचा विध्वंस होतोय, तरुण पिढी बर्बाद होते, मग नशा आहे, सगळ्या प्रकारची नशा आहे, त्या पिढीला बर्बाद करण्याचं काम महानगरपालिका करते असं माझं डाहेर आरोप आहे. आणि ते जर ते जर सिद्ध करायचं असेल, आम्ही चांगलं करतोय, तर उद्यापासून आयुक्तांनी आम्ही सांगितलं की नाही, जे इलिगल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ती उद्यापासून कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, शहरवासियांना घेऊन आम्ही आंदोलन करतोय समाजाच्या चांगल्यासाठी, पुढच्या पिढीच्या चांगल्यासाठी, फायद्यासाठी. पण या अशा गोष्टीकडे जर महानगरपालिका उदासीनतेने पाहत असेल, आणि मी पोलीस प्रशासनाला सुद्धा आवाहन करतोय इकडे या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष लक्ष द्या. उल्हासनगरमध्ये गुन्हेगारी वाढलेली, त्याचं मुख्य कारण हे आहे, नशेचे केंद्र आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय असं वाटतंय. तर कृपया दोन्ही प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, तातडीने याच्यावर कारवाई करा, अन्यथा उल्हासनगरवासियांना घेऊन शिवसेना या ठिकाणी या संदर्भात जोरदार आंदोलन करेल.
त्यांची भेट घेतलेली आहे, काय विषय?
एक अगोदर चर्चा केल्याप्रमाणे डान्स बारचा विषय, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरा विषय, जो निवडणुकीपूर्वी, लोकसभा निवडणुकीपूर्वी गोरगरीब महिलांना शास केंद्र शासनाच्या योजनेमधून शिलाई मशीन आणि घरघंटी वाटप होणार होतं. जवळपास साडेतीन हजार महिलांची नावं जी दारिद्र्यरेषेखालची आहेत किंवा कुठले आहेत ते त्यांनी लिस्ट तयार केली होती, त्यांना देण्यात येणार लिस्ट पी डी एफसुद्धा प्रत्येक महिलेला पाठवलं की तुमचं नाव याच्यामध्ये आहे लॉटरी सिस्टमने. त्यातल्या बहुतांशी महिलांना काही मध्ये बा बातम्या आल्या होत्या की चोरट्या पद्धतीनं काही लोकांना देण्यात आल्या, काही महिलांना देण्यात आल्या, कोणाला देण्यात आल्या का आम्हाला त्याच्यामध्ये खोलामध्ये जायचं नाही. ज्या महिलांची नावं असून त्यांना मिळाली नाहीत त्यांना तातडीनं आमच्या आचारसंहितेचं त्यांचं भाऊ होतं, तो संपलेली आचारसंहिता आहे, लोकसभेची आचारसंहिता संपलेली आहे, विधान परिषदेची निवडणूक त्याची आचारसंहिता संहिता संपलेली आहे. ज्या उद्देशाने केंद्र शासनाने महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी गोरगरीब महिलांना ते शिलाई मशीन आणि घरघंटी दिलेले आहे, त्यांना ताबडतोब महानगरपालिकेने देव द्यावं असं आमचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटून त्यांना सांगितलं, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कारवाई लवकर करतील असं आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे. नाही दिल्यास सर्व महिलांना घेऊन आम्ही इथं महापालिकेमध्ये येणार.